हाय हॅलो नमस्कार, मी अमृता आणि आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर कशा आहेत सगळे? मस्त ना? तर आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप मस्त आनंदाचा, आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आज आहे शुक्रवार आणि आपण जी गुरुवारी पूजा मांडली होती मार्गशीर्ष महिन्यातल्या शेवटच्या गुरुवारची, त्याची आता इथं उत्तर पूजा करून घ्यायला लागलेली आहे मम्मी. जिथे पूजा मांडली होती ना तिथे हळदी कुंकू फुलं वाहून अगरबत्ती लावून एक आरती लावून ठेवायची असते. तर इथं मम्मी आता ते करून घ्यायला लागलेलं आहे. म्हणजे 5 ढाळे आहेत ना, ते 5 ठिकाणी काढून टाकायचे असतात 5 जागी. म्हणजे सुपारी आणि 1 रुपयाचं नाणं असतं ते आपण ठेवून घ्यायचं आणि फुलं आणि गजरा वगैरे ते सगळं पाण्यात विसर्जन करायचं असतं. तर आता मग घरच्या देवांची पण पूजा झालेली आहे. तर जिथे उत्तर पूजा केल्या ना तिथं अगरबत्ती लावून घ्यायला लागलेले आणि समय वगैरे धुवून ठेवायचे आहेत पितांबरीने मस्त. आणि कालचा व्हिडिओ जर कोणी बघितला नसेल मार्गशीर्ष गुरुवारचा तर तो नक्की बघा आपल्या चॅनलवर जाऊन आणि कसा वाटला ते नक्कीच सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ थोडा जरी आवडला तर एक लाईक नक्की करा प्लीज.
तर बघा, आता आपली उत्तर पूजा पण झाली आणि काल गुरुवारी पूजा पण झाली. तर चला आता आपणाला जेवण वगैरे बनवून द्यायचं आहे ना, म्हणजे डब्बे वगैरे असतात आमच्यात, तर डबे बनवून द्यायचे. आणि नंतर आता शिळ्या पोळ्या वगैरे उरलेल्या आहेत, आमटी उरल्या, भात आमटी सगळी उरल्या, थोडं थोडं डबा द्यायपुरतं बनवले. आणि काल मार्केटमधून मी माईनमुळ्याचं शेंगा आणलेत. तर माईनमुळे म्हणजे त्याचं लोणचं वगैरे छान बनतं आणि आपल्या शरीरासाठी पण खूप छान असते. तर चला आता त्याचं लोणचं पण आपल्याला बनवायचं आहे आणि ते मी तुमच्याबरोबर शेअर पण करणार आहे. आता भाजी मार्केटमध्ये भरपूर अशा मुळ्याच्या शेंगा वगैरे असतोय ना, माईनमुळा तर तुम्हाला माहितीच असेल, तर त्या माईनमुळ्याचं आपल्याला लोणचं बनवायचं आहे. आणि तर ते काल मी बाजारातून आणलं आहे. तर आता त्याचं आपल्याला लोणचं छानपैकी बनवायचं साध्या सोप्या पद्धतीनं. तर चला आता हे सगळं आपण काय करायचं माहिती आहे का, हे सगळं आपण एकत्र घेतलंय ना काढून उत्तर पूजेचं. तर आता आमच्या इथं पुढे एक नदी आहे, त्यामध्ये मी आता विसर्जन करणार आहे. म्हणून समय वगैरे घासून स्वच्छ ठेवायचे आहे. आणि खरं म्हणजे माझा ह्याच्यातला वैभवलक्ष्मीचा शुक्रवार पण असतोय, पण आज अमावस्या असल्यामुळे मी फक्त उपवास केला. आज काय पूजन वगैरे करणार नाही, पुढच्या शुक्रवार मी तुमच्याबरोबर शेअर करेन. तर कारण अमावस्याचं नको म्हणलं आता पूजन वगैरे करायला, कशाला करायचं. तर चला आता असाच व्हिडिओ बघत राहा थोडा थोडा दिवसभर काय असेल ते.
आणि आमचा हा क्यूट गाण्या बघा कसा मांडीवर बसलेला आहे बघत मम्मी उत्तर पूजा करते ते. आणि इथं अशा प्रकारे सगळे काढून घेतलेलं आहे बघा साहित्य. आणि इथं अगरबत्ती हळदी कुंकू वगैरे टाकून घेतलेलं आहे. तर मम्मीचा शुक्रवारचा पण उपवास आहे, ती भगर खाऊन घ्यायला लागलेली आहे. आणि नंतर डायरेक्ट माईनमुळ्याचं लोणचं करतानाच व्हिडिओ शूट केलेला आहे. तर इथं काल बाजारातून माईनमुळा आणलेला, तो पाण्यामध्ये भिजत टाकला आणि त्याच्या आता साली काढून घ्यायला लागलेली आहे मम्मी. याची साल काढून नंतर त्याचं लोणचं बनवायचं असते. आणि पाण्यामध्ये भिजत टाकलं ना याची साल पटकन निघते, त्यामुळं पाण्यामध्ये भिजत टाकायचं असतं 2-3 तास. तर आता ते मस्तपैकी त्याच्या साली काढून त्याचे बारीक तुकडे करून नंतर त्याचं लोणचं बनवायचं.
बघू शकता अशा प्रकारे माईन मुळे आहेत बरं का हे मुळे, तर याचं लोणचं खूप छान होतंय. तर आता मी काय केलं माहिती, त्याच्या साली काढून घेतल्यात, असं असतंय. आणि ज्या पूर्ण अशा पाण्यात जरा 5-10 मिनटं भिजू घालायचं आणि असे साली काढायच्यात वरच्या. आणि मग साली काढल्यानंतर ना असाच व्हिडिओ बघा, नंतर नंतर कळेल तुम्हाला कशी भाजी बनवा, म्हणजे लोणचं कसं बनवायचं ते समजेल. आता पूर्ण याच्या साली मी काढून घेते.
तर आहे आपल्या घरातला न्यू मेंबर, हे नवीनच मांजर आलेलं आहे बघा घरामध्ये, कोणी सोडलं होतं काय माहिती. तर आता इथे माईनमुळ्याच्या सगळ्या माईनमुळ्याच्या अशा साली काढून घेतल्या, एक लिंबू पण घेतला आहे आणि इथं थोडंसं तेल गरम करून घ्यायला लागलेलं आहे त्या लोणच्यामध्ये टाकण्यासाठी. आणि आपण जे माईनमुळे साली काढून घेतले होते ना ते ओले होते, तर ते ओले ठेवले ना लोणचं जास्त दिवस टिकत नाही, खराब होते. त्यामुळे ना असं त्यांना कोरडं करून घ्यायचं. तसं तरी लोणचं जास्त दिवस टिकणारच नाही घरात, लगेच संपणार आहे. पण तरी पण आपण जर जास्त बनवत असेल ना तर असे कोरडे करून घ्यायचे, पुसायचे, नंतर त्याचं लोणचं बनवून घ्यायचं. तर इथं अशा प्रकारे मम्मी पुसून घ्यायला लागलेले माईनमुळे. तर आता बाजारामध्ये यायला लागलेले आहेत माईनमुळे, आता येत नव्हते, आता माईनमुळ्यांचा सीझन आहे वाटतं. तर अशा प्रकारे सगळे पुसून घेतले आणि आता त्याचे बारीक बारीक तुकडे करून घेणार जसे आपल्याला पाहिजेत तसे. आणि हे यांना ना मुरवत ठेवावं लागतं, मुरल्यानंतरच ते छान लागतं, नाही तर छान लागत नाही. तर बघा अशा प्रकारे एवढे असे जास्त मोठे पण नाही, जास्त छोटे पण नाही, अशा प्रकारे तुकडे करून घेतलेले, त्याचे बारीक बारीक काप करून घेतले. आणि इथं जिरे ना थोडेसे बारीक करून घ्यायला लागलेले, म्हणजे त्यामध्ये व्यवस्थित मिक्स होतील आणि त्याचा फ्लेवर मस्त असा लोणच्यामध्ये उतरेल. तर बघा एवढे असे तुकडे झालेले आहेत, त्यामध्ये टाकून घेतलेले सगळ्यात आधी मीठ, त्यानंतर टाकून घेतलेले हळद, चवीनुसार मीठ टाकायचं, हळद थोडी, आणि नंतर टाकलेले लाल तिखट, हिंग, तेल, जिरे आणि लोणचं मसाला तुम्ही तयार जरी टाकणार असलात तरी टाकू शकता, इथं काही टाकलेलं नाही कारण असंच खूप छान आणि टेस्टी लागते. आणि आपण जो लिंबू घेतला होता ना त्यातला अर्धा लिंबू बी सगळे त्याचे बाजूला काढून तो पिळून घेतलेला आहे अर्धा लिंबू त्यामध्ये. तर बघा किती छान असं दिसायला लागलं ना कलर. अर्धा लिंबू पिळा आणि आपण जे तेल गरम करून घेतलं होतं ना ते त्यामध्ये थंड करून टाकून घेतलेलं आहे आणि मस्त असं चमच्याने मिक्स करून घ्यायला लागलेलं आहे. तर आता हे तयार झालेलं नाही, थोडा दिवस याला ना मुरायला ठेवायला लागतं, मुरल्यानंतरच ते छान लागतं मस्तपैकी. तर बघा अशा प्रकारे कलर तर किती छान आला आहे त्याला. आता जरी खाल्ला ना तरी ते छान लागतं, पण मुरल्यानंतर ना अजूनच जास्त छान लागतं. हे दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेतले. नंतर आता संध्याकाळी मटकीची आमटी बनवणार होती स्वयंपाकामध्ये, तर त्यासाठी इथं तयारी करून घेतलेली आहे. इथं कांदा भाजून घ्यायला लागलेला आहे, मस्तपैकी मटकीची आमटी बनवून घेणार आहे. कांदा चांगला भाजला ना तरच आमटी छान होते. तर आजचा असा ब्लॉग होता छोटासा, आवडला असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर भेटूया आपण आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. सर्वांनी आपापली काळजी घ्या.